नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध अभिनेता समीर धर्माधिकारी. समीर, Taranganमध्ये खूप स्वागत. आणि आज आपण ज्या जागेवर बसलोय ती खूप महत्त्वाची जागा आहे. देहूमध्ये आहोत आपण आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या जीवनावर जो चित्रपट बनतोय अभंग तुकाराम, त्याचा तूही एक भाग आहेस. त्याचा आम्ही एक आत्ता अभंग मंदिरात बघितला, खूप सुंदर वातावरण होतं ते.
हो हो, अप्रतिम.
तुझी भावना सांग, तू दिग्पालच्या सिनेमात तर असतोच आणि ह्याही याच्यात तू आहेस, नेमकं काय करतोयस तू यात?
मी रामेश्वर भट्ट करतोय. जे सुरुवातीला म्हणतात ना की हळूच कानात खूप जण सांगत असतात आणि हो का, असं आहे का, म्हणून ते तुकाराम महाराजांच्या म्हणजे सुरुवातीला की काय मूर्खपणा चाललाय तुझा, असं चालत नाही.
हम्म, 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 हम्म,
आणि तेच सांगतात की इंद्रायणी तीरी राहतोस ना, करून टाक तुझे जे काय आहे ते.
हम्म,
तर ते झाल्यानंतर जो चमत्कार होतो, त्यानंतर ते आयुष्यभर त्यांचे टाळकरी म्हणून ते मागे उभे राहिले होते.
हम्म, हम्म,
एवढे ते मोठे भक्त झाले होते तुकाराम महाराजांचे.
हम्म, हम्म.
तर हे एक फार वेगळा रोल म्हणता येईल, एक वेगळं चरित्र म्हणता येईल याला.
बर.
आणि करता करता प्रत्येक वेळेस म्हणता येईल की नवीन गोष्ट करताना खूप शिकायला मिळतं दिग्पालचा चित्रपट करताना, कारण त्याचा स्वतःचा अभ्यास आहेच.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि वर आमचे गुरुजी शामराव काय अडलं की त्यांना फोन करणं किंवा खूपच जवळ राहतात की गुरुजी आहे का वेळ, मी येतो जरा, मला सांगाल का हे असं काय आहे.
हम्म, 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 हम्म,
तर त्यामुळे वाचन नाही झालं, पण ह्या सगळ्या गुरुवारांकडनं इतकं शिकायला मिळालं की पुढच्या वेळेस वाचताना हे माहिती आहे मला, असं होईल ते.
हम्म, हम्म, हम्म.
<laughs>
इस्पेशली या चित्रपटातून काय मिळालं तुला?
या चित्रपटातनं एकतर मनशांती,
बर.
कारण कळत न कळत ते वातावरण नाम लावून सेटवर गेल्यानंतर कमीत कमी 12 तास तुम्ही तिकडे असता, कधी 10 तास असता, कधी 12 तास असता.
हम्म, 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 हम्म,
त्या वातावरणामध्येच आपण इतके शांत होऊन जातो.
हम्म,
आणि दिग्पालच्या सेटवर तुम्ही बघितलेलं आहे, कधी आरडाओरडा नसतो की उगाच वायफळ काय झालं कुठं असं का आहे नसतं.
हम्म. बरोबर. हम्म.
तर ते संतांसारखाच तो शांत बसून शांत सांगतो. आणि ते करताना हो खरं आहे.
म्हणजे तू त्याला आधुनिक संतही म्हणशील.
म्हणजे तुम्ही बघितलं तर तो संतच आहे.
हो.
एक म्हणजे म्हणतात ना की संत, पण त्याला व्यावसायिक काही गोष्टी त्याला करायलाच लागतात, नाहीतर तो चित्रपट लोकांपर्यंत पोहोचणार नाही.
हम्म, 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 हम्म. बरोबर. हम्म,
पण ते करताना सुद्धा त्याचं मन आणि आत्मा शुद्ध असतो, त्यामुळे कुणाचं वाईट होणार नाही याची तो खूप खबरदारी घेतो.
हम्म, हम्म, हम्म,
आणि त्यामुळे आमचं कुणाचंच कधीच वाईट होणार नाही याची गॅरंटी.
हम्म.
<laughs>
आणि आता तुमच्या दोघांचं ट्युनिंग इतकं छान आहे, दिग्पालचा तुला फोन आला की तुलाही वाटत असेल अरे काहीतरी मिळणार आहे मला आता याच्याकडून चांगला रोल.
हो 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 हो, नक्कीच नक्कीच. म्हणजे दरवेळेस. आणि कसं होतं की मी आजपर्यंत त्याला कधीही विचारलं नाही पुढचं काय,
हम्म, बरोबर.
त्यामध्ये मलाही गंमत वाटतं की मग तो म्हणतो की हां सर, जरा कुठे आहात तुम्ही, पुण्यात आहात का?
हां.
म्हटलं आहे, घ्या ना आपण कॉफी पिऊ ऑफिसमध्ये.
हं.
मग कळायचं की असं काहीतरी आहे बाबा.
हं. <laughs> कॉफी बरोबर इतरही काहीतरी आहे.
<laughs> हो आहे.
<laughs>
मग छान तो गोष्ट सांगतो.
हां.
आणि ऑफकोर्स कोरीपाटीच आहे मी नट म्हणून.
हं.
माझी कोरीपाटी घेऊन जातो आणि तो त्याच्यावर एक छान चित्र काढतो माझं.
हं. हं, हं.
आणि तो म्हणतो की असं काहीतरी करायचं आहे. म्हटलं अरे वा, व्हेरी नाईस, नक्की करूया.
हं. हं.
आणि अडलं की त्यालाही सतवत असतो मी, अरे मला नाही कळलं रे, असं काय आहे?
हं.
मग त्याचा अख्खा तो बॅकग्राऊंड सांगणार की असं असं घडलं होतं, मग त्यामुळे हे हो बरं, त्यामुळे असं असं घडलं होतं.
हं. हं.
हे जे अर्धा पाऊण तासाचं जे कॉन्व्हर्सेशन असतं त्याचा एवढा अभ्यास आहे की ते नव्यानं अजून काहीतरी कळायला लागतं की अरे हे असं पण घडलं होतं.
हं. हं. बरोबर. हं.
त्यामुळे प्रत्येक चित्रपटामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीने शिकायला मिळतं आणि त्यातनं आनंद, त्याचा आनंदच वेगळा आहे.
हं. आणि हा चित्रपट तर साक्षात तुकाराम महाराजांवर आहे.
हो हो.
तर तुला जाणवलेले तुकाराम महाराज कसे आहेत किंवा तुला काय मिळालं त्यांच्या व्यक्तिमत्वामधून?
सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे कोणी लहान नाही आणि कोणी मोठा नाही.
हं.
वारकरी संप्रदायामध्ये तुम्ही गेला, तुम्ही नमस्कार केला, तो कितीही मोठा असला कितीही लहान असेल तो तुमचे पाय धरतो.
हं. हं. हं.
म्हणजे किती साधंपण जगायला खरं काय लागतं?
बरोबर.
काही नाही लागत.
हं.
एकमेकांचा आदर करा आणि एकमेकांना समजावून घ्या छानपैकी.
हं. हं.
तुम्हाला कशाची काही म्हणजे मला वाटतं मग अमेरिकेची बोंब होईल, कारण शस्त्रच विकली जाणार नाहीत <laughs> आणि ते जाऊ नयेत असं नक्कीच मला वाटतं.
हां. नाही, आणि आता ट्रम्प फारच अग्रेसिव्ह झालेले आहेत अलीकडं.
तेव्हा तिकडे बदक आहे बघा डोनाल्ड.
<laughs> खरं आहे. ओके.
तर खूप मी सुरुवातीला म्हणलं की मनःशांती, मनःशांती ह्याच्यातनंच मिळते.
हं, हं. हं.
काय तुम्हाला घरी गेल्यानंतर शूटिंग संपल्यानंतर हॉटेलला किंवा कुठेही तुम्ही गेलात, झोपण्याच्या आधी 1-2 मिनटं आपण विचार करतो की आज आपण दिवसभर काय आहे, तर खूप छान स्माईल येते की आज आपण खरंच सुंदर काम केलं आहे.
हं. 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 हं.
कारण आपण आपल्यामधले जे दुर्गुण जे काही थोडं प्रत्येकामध्ये असतात ते आपण बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो आणि ते काढत राहावे.
हं.
म्हणजे इकडे मारलं तर इकडे मार असं नाही होणार कधी, <laughs> पण तिथपर्यंत मजलच जाणार नाही कोणी.
आणि प्रत्येक चित्रपट तुम्हाला वेगवेगळे अनुभव देतात, ते आयुष्यभर राहतात.
हो, नक्कीच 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 राहतात.
प्रत्येक सिनेमाच्या खूप गोष्टी असतील तुझ्याकडं, पण त्यातल्या काही स्टँडिंग मोमेंट्सही असतात.
हो हो.
तशा ह्या चित्रपटातली एखादी गोष्ट सांगशील का, ती कायमस्वरूपी तुझ्या बरोबर राहील आणि तू म्हणतोस तसं तुला रात्री झोपताना ती आठवलं की छान असं मस्त वाटतं, असा काही प्रसंग, घटना?
सगळ्यात उत्तम प्रसंग म्हणजे जेव्हा त्यांच्या देहाची लाहीलाही होत असते आणि ते तुकोबा तुकोबा म्हणत किंवा मला वाचव, चूक झाली माझ्याकडनं.
हं. हं. हं.
आणि तुकोबा शांतपणे बघतात की अरे काय असं काहीच नसतं, आणि छान पाठीवरनं हात फिरवतात आणि ती जी जळजळ जी आहे शरीराची ती पूर्ण निघून जाते.
हं. हं. हं.
आणि त्यानंतर जेव्हा ते भक्तीला लागतात तेव्हा त्यानंतरचा जो शेवटची जे काही 7-8 मिनिटाचा माझा आहे तो करताना मला खरंच खूप शांतता मिळाली.
हं. हम्म, हम्म, हम्म.
टाळकरी म्हणून ते आयुष्यभर होते, त्यांच्या मागे असायचं टाळकरी म्हणून, आणि फक्त ऐकायचं, फक्त ऐकायचं.
बर.
आणि जेव्हा पुष्पक विमान आलं आणि जेव्हा ते लाही लाही संपली, त्यानंतर तुकाराम महाराजांवर रामेश्वर भट्टांनी भजन लिहिलेलं आहे त्यांचं.
हम्म, हम्म, हम्म,
आणि कौतुकाचं की यम पण तुमच्याजवळ नाही येणार असा तुम्ही आहात तुम्ही.
हम्म, ओके. हम्म,
आणि सगळ्यात महत्त्वाचं असं वाटतं की एकतर सोमणांनी फारच अप्रतिम केलं आहे की समोर खरंच तुकाराम महाराज वाटतात उभे होते, त्यांच्या डोळ्यात दिसतं तो जो
हम्म, हम्म, हम्म. वाटतात. हम्म, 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 हम्म,
इतके म्हणतात ना की काहीही निस्वार्थ नजर आणि इतकी ती प्युअर नजर, इतकी सुंदर की मी आज जगलेत ते, त्यामुळे असं हात जोडले की मला अरे तुकाराम महाराज आले <laughs> असंच फील व्हायचं.
हम्म, हम्म. जगलेत ते असं वाटतं. बरं, बाकी सध्या इतर तुझी काय कामं सुरू आहेत?
आत्ता एक अजून एक चित्रपट येतोय, 25 सप्टेंबरला एक येतोय, हां, छबी नावाची, ती 7ला ऑफकोर्स येते.
बर. बर. मराठी? बर, ओके. हम्म, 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 हम्म,
आणि नवीन आत्ता काही बोलणी चालली आहेत, म्हणजे एक पुढचं चित्रपट सुरू होईल सप्टेंबरमध्ये सुरू होईल पुढचं चित्रपटसुद्धा.
हम्म. बर. हम्म, हम्म.
आणि बघू आता माऊली काय काय अजून पदरात घालतायत.
बर. <laughs> माऊली, एक शेवटचाच प्रश्न.
<laughs>
आपली मुलाखत सुरू होण्यापूर्वी तू एक गोष्ट मला सांगितलीस, त्या गोष्टीला सगळे रिलेट करतायत आत्ता. मुंबईतलं ट्रॅफिक तुला इथं देहूपर्यंत पोचण्यासाठी प्रचंड वेळ लागला, पण एकंदरीतच मुंबईत सध्या ठाण्यातून पश्चिम उपनगरात जाणं किंवा पश्चिम उपनगरातून मध्य उपनगरात जाणं हा मोठा व्याप झालेला आहे.
अवघड झालं. हो हो.
हा जो बोजवारा उडालेला आहे मुंबईतल्या वाहतुकीचा, एक मुंबईकर म्हणून तुला काय वाटतं?
मला वाटतंय की जे रिटायरमेंटला आलेत ना त्यांनी आपल्या आपल्या गावी जावं आणि नवीन जे टॅलेंट येते त्यांना मुंबईत जागा करून द्यावं, म्हणजे ट्रॅफिक कमी होईल. <laughs> एक बेसिक आहे.
बर. हम्म,
गाड्या वाढल्यात, आता ते काय वाढणारच आहेत.
हम्म,
रस्ते मोठे झालेत पण तेवढ्याच त्याच प्रमाणात गाड्याही वाढल्यात.
हम्म,
काही बेशिस्तदार आलेत मुंबईमध्ये, काय कुठूनही ते कुठूनही आडव्या तिडव्या गाड्या घालतात.
हम्म, हम्म, हम्म,
तर माझं पहिलं असंच म्हणेन की खरंच जे रिटायरमेंटला आलेत ना त्यांनी शांतपणे आपल्या गावी जावं, आणि कारण सगळेच मुंबईमध्ये कुठून ना कुठून आलेले आहेत.
हम्म. मग मी तुला एक थेट प्रश्न विचारतो.
मी पुण्यात राहतो <laughs> पण मी रिटायर्ड नाही झालो अजून.
हा.
<laughs>
<laughs> पण तू स्वतःपासून ही कधी सुरुवात करणार आहेस? मुंबई तू कधी सोडणार आहेस?
मी मुंबई ही मुंबादेवीची कृपा आहे, ती कधीच सुटत नाही.
नाही नाही, सोडणार म्हणजे मी निगेटिव्ह अर्थी नाही, पण एकंदरीतच
नाही नाही नाही, हे बघा काय आहे ना, माऊलींची कृपा म्हणा
हम्म,
की पुणं आणि मुंबईमध्ये फार अंतर नाही आहे.
हम्म, हम्म,
म्हणजे कृपाच म्हणायची हो, कारण कुठून बिहार आणि दिल्ली आणि कुठून कुठून मंडळी येतात आणि त्यांना जायलाच 2 दिवस लागतात.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
तर त्या गोष्टीबद्दल खरंच मी नशीबवान आहे की माझं जे मूळ घर आहे पुणं, ते हार्डली 3.5 तासांवर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एका पॉईंटला लॉकडाऊनला मी धन्यवाद देईन की जिथे पूर्वी समोरासमोर सारखं भेटायला लागायचं, ते 90% कामं तुमच्या फोनवर व्हायला लागले.
हम्म. हम्म. हम्म.
मग जरा छान जीवन पण जगूया आणि सुंदर काम पण करूया.
हम्म. हम्म.
आणि मुंबईमध्ये जोपर्यंत तुम्ही डेली सोप करत नाही तोपर्यंत 100% मुंबईमध्ये राहायलाच पाहिजे असं नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे तुम्हाला बेसिक एकतर तुम्हाला विमान पकडून जायला लागतं कुठे दुसऱ्या ठिकाणी, तेव्हा मी माझं घर म्हणजे ऑफकोर्स त्या घरी मुलगी राहते,
हम्म. बर. हम्म. मग तू अगदी कमी वेळा येतोस मुंबईत हल्ली का काय?
आठवड्यातनं एकदा वगैरे येतो कधी कधी.
बर.
म्हणजे आता मी 15 दिवसातनं गेलो होतो, कारण इकडेच कामं चालू होती, वाई आणि त्याच भागात चाललं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
मग बाकी मीटिंग्स खूपच असेल तर झूमवर होतात आजकाल मीटिंग म्हटलं, आणि ते टेक्नॉलॉजीमुळे खूप सोयीस्कर पण झालेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि खरं सांगायचं की आता त्या ट्रॅफिकचा कंटाळा आला आहे.
पण तुला स्वतःला काय उपाय सुचतोय?
मला एक उपाय सुचतो की पब्लिक ट्रान्सपोर्ट खूप वापरावा.
बर.
अप्रतिम मेट्रोज झालेल्या आहेत.
हम्म.
लोकल तर आपला जीव आहे, म्हणजे it's a heartbeat.
हम्म. हम्म.
अट्टहास करू नये की बाबा आता प्रत्येकाने एक आपली एक एक गाडी काढली, मुलांनी एक काढली, वडिलांनी एक काढली, बायकोने एक काढली, त्या 3 गाड्या रस्त्यावर अजून वाढणार आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तर ते अवॉइड करता आलं तर अप्रतिम आहे. आणि आत्ताची जी म्हणजे माझी मुलगीसुद्धा, तिचा प्रेफरन्स ट्रेन नाही तर मेट्रो असतो.
बर. हम्म. हम्म. बर.
म्हणजे मॅक्सिमम बाबा खूप घाई झाली तर ती स्टेशनपर्यंत रिक्षा घेऊन जाईल आणि मग तिकडून ते इतकं रुटीन सुंदर आहे.
हम्म. हम्म.
तर ते जर पब्लिक ट्रान्सपोर्ट जर आपण 100% वापरला ना, मला नाही वाटत की तो प्रॉब्लेम येईल.
हम्म.
कारण मी स्वतः अजूनही असं होतं ना की असं लाल बघितलं की डायरेक्टली बायकोला म्हणतो की काम कर, मला मेट्रो स्टेशनला सोड.
हम्म. हम्म. बर.
मेट्रोने जातो कुठे अंधेरीपर्यंत आत्ता आपण जाऊ शकतो.
हम्म. हम्म.
तुम्हाला समजा सेंट्रलला जायचं असेल तर घाटकोपरपर्यंत आहेच.
हम्म.
तर तुम्हाला काहीही असं काही नाही, मास्क लावला काय पॅपराजी एवढं काय होत नाही की अरे पकड आणि फोटो.
नाही. नाही, आणि उलट तुला फॅन्स भेटत असतील, छानच वाटत असेल ना, ओळख दाखवली का बोललं तुमच्याशी?
हां, असं हो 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 की हळूच काढलं तर अरे हाय, कसे आहात तुम्ही, मराठी असतात कधी हिंदी, आपका वो अच्छा था. म्हटलं धन्यवाद जी.
हां.
मेट्रो में? म्हटलं क्यों, अच्छी है ना, <laughs> एसी है, बढ़िया है और ट्रॅफिक भी नहीं है, अपनी अपनी चलती रहेगी.
हम्म. हम्म.
तर त्यामुळे पब्लिक ट्रान्सपोर्ट खूप सुंदर आहे आपल्याकडे मुंबईमध्ये.
हम्म. म्हणजे पुणे मुंबईकरांनी त्याचा उपयोग करायला हवा जास्त.
नक्कीच करायला हवा. म्हणजे पुण्यामध्ये आता हळू खूप वाढायला लागलं आहे.
हम्म. हम्म.
पण पुण्यामध्ये गोल गोल असल्यामुळे प्रत्येकाला आपली दुचाकी, म्हणजे माझ्या शाळेत असताना प्रत्येकाकडे एक सायकल असायची, नंतर मग ती लुना झाली, लुनाची स्कूटर झाली, नंतर मग आता चारचाकी वाढल्यात.
हम्म. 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 हम्म.
तर पुणेकरांना पण मी म्हणेन की प्रयत्न करा की चारचाकी बाहेर काढू नका. पुणे हे आपलं सायकल आणि मोटरसायकलचं शहर आहे, तर तिकडे त्याचाच वापर करावा मॅक्सिमम.
हम्म. तू मूळचा पुणेकरच ना का काय?
हो, माझ्या ही टोपी पुण्याची, ही मुंबईची.
तर मला दोन्ही संस्कृत्या इतक्या भावल्या म्हणता येईल.
हां.
आणि मुंबईचं एक वेगळंच आहे की मुंबईमध्ये पांडुरंग कधी येऊन तुम्हाला मदत करून जातो, कोणत्या रूपामध्ये, हे मुंबईत मला दिसलेलं आहे.
हं. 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 पण तू पुण्याचं ट्रॅफिक जवळून बघितलंस इतकी वर्ष, तिथला केऑस तुला काय वाटतो? मुंबईचं आपल्याला माहिती झालंय आता काय प्रॉब्लेम आहेत, पुण्याचा काय गडबड झाली आहे असं वाटतं तुला?
पुण्यामध्ये जवळजवळ 1000% बाहेरनं मंडळी आलेली आहेत आणि खूप छोट्या छोट्या गावातनं आलेली आहेत.
हं. हं.
त्यामुळे कित्येक वेळा असं होतं ना, ते विसरतात की आपल्या वावरात, आपल्या शेतात नाही गाडी चालवतात, तुम्ही मेन रस्त्यावर गाडी चालवताय. छोट्याशा गोष्टींसाठी रॉंग साईडनी येणं, धडकणं, ह्या गोष्टी खूप होतात.
हं. हं. हं.
तर हा पुण्याचा फुगा झाला आहे, तो आता कुठेतरी कुठेतरी फोडायला पाहिजे, थोडासा फोडून जरा त्याला पूर्वीसारखं करायला पाहिजे.
हं. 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 हं.
ट्रॅफिक नाहीच, म्हणजे ते फारच विचित्र ट्रॅफिक व्हायला लागलं आहे.
हं. हं.
काही वर्षांपूर्वी नव्हतं, पण आता 28, 29, 30 वर्ष मुंबईत राहून मला पुण्यात आलं की गाडी नको वाटते.
हं. हं.
मग एखाद्या मित्राला बोलवतो मी, तू ये स्कूटर घेऊन, <laughs> मी तुझ्या मागे बसतो, आपण बाहेर जाऊ कुठे जायचं तिकडे.
हं. हं.
पण पुण्यामध्ये शक्यतो अवॉइड करतो.
ओके.
<clears throat>
खूप छान. मला वाटतं की म्हणजे खूप छान म्हणजे ट्रॅफिक खूप छान नाहीये, पण एकंदरीत तू जे मुद्दे मांडलेत ते खूप छान आहेत, विचार करायला लावणार आहेत.
हो
म्हणजे चित्रपटाच्या निमित्ताने तर आपण भेटलोच, पण तुझ्याकडून दरवेळी असं आम्हाला काहीतरी नवीन मिळत असतं.
हो.
तर तुला खूप शुभेच्छा या चित्रपटासाठी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
पुन्हा आपण भेटू तुझ्या नवीन कामाच्या निमित्ताने, भेटू, गप्पा मारू.
नक्कीच, नक्कीच, लवकरच.
धन्यवाद.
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 रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.